बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात 26 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजेदरम्यान वादळी वाऱ्यासह विजांच्या गडगडाटात पावसाने रौद्र रूप धारण केले होते. यामध्ये अवघ्या पाऊण तासात अनेकांच्या घरांची तीन पत्रे, मोठमोठी झाडे, रस्त्यांवरील दुकाने, तीन टपऱ्या, दुचाकी, चारचाकी, सोलर किट यांची नासधूस झाल्याची महाभयंकर अशी घटना शहरवासियांनी अनुभवली. दिवसभर कडाक्याचे ऊन आणि अचानक सायंकाळच्या सुमारास विजांच्या गडगडाटासह पावसाने हजेरी लावली. पहिल्या पावसाने हे रौद्र रूप एवढे महाभयंकर होते की क्षणात रस्ते निर्मनुष्य झाले होते. प्रत्येक जीव मिळेल तिथे आडोसा घेत होता. या वादळी वाऱ्यात टीन पत्रे, झाडांच्या फांद्या, सोलर किट पतंगाप्रमाणे उडतानाचे चित्र पाहावयास मिळाले. तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली असून धरणगाव धोपेश्वर रस्त्यावर अनेक झाडे पडल्याने रहदारी ठप्प असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मलकापूर आधाराच्या एका ST बसवर स्थानिक ITI college जवळ वीज कोसळून बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यासोबतच शहरातील पोलीस स्टेशनची टीनपत्रे सुद्धा उडाली असून शहरातील अनेक भागात वादळाने मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. अतिशय तीव्र स्वरूपात आलेल्या वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत आणि जनजीवन प्रभावित झाले आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.